प्रवीण कोंडावळे सर, कृपया स्कोर शीटची व्यवस्था करावी. प्रवीण कोंडावळे सर.
बाहेर पळती ती, बाहेर पळती. चालू असलेली राज्यस्तरीय शालेय कुस्ती स्पर्धा 76 किलो वजन गट, श्रुतिका पवार, महाराजा जीवाजीराव शिंदे महाविद्यालयाची व कर्मयोगी संकुल पारगावची विद्यार्थिनी प्रेक्षणीय अशी कुस्ती करत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये
फक्त एक 8-0 गुणफलक आहे.
लाल कॉस्ट्युम धारण केलेले पैलवान प्रशांत रुपनर विजयी फायनलमध्ये पोहोचले.
धीरज भोसले कोचिंग करताना 8-0चा गुणफलक आणि शेवटची दोनची ॲक्शन जाती बरोबर आहे.
चला विवेक पाटील नाशिक रेड, यश भोकरे संभाजीनगर ब्ल्यू.
एक एक जोराची मुवमेंट, जोराची मुवमेंट, गेली गेली गेली, एक एक.
Costume Devyani Mane Amravati blue costume. आणि त्यानंतर दुसरा ब्रॉन्झ पदक Rasika Mali Sambhajinagar red, Sai Kudle Pune blue. 50 kilo final Samiksha Jadhav Kolhapur red, Akanksha Jadhav Latur blue. 50 किलोच्या तिन्ही मेडल बाउट तयार राहायचंय महिला पैलवान.